हॅलो सख्यांनो, कसे आहात सगळे? Welcome to my channel. तर आज व्हिडिओ घेऊन येण्यामागचं कारण म्हणजे आज मी एक तुम्हाला गोष्ट शिकवते की ज्वेलरीमध्ये ना कोणती तार यूज करतात, किती एमएमची तार असते, किती गेजची तार असते, तारांमध्ये डिफरंट काय असतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि व्हिडिओ जराही तुम्हाला युजफुल वाटत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करत जा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर ही जी फर्स्ट तार घेतलेली आहे मी ती 30 गेजची तार आहे आणि ही तार म्हणजे फिक्सिंगसाठी यूज होते, रॅपिंगसाठी यूज होते आणि ही तार काळी पडत नाही, थोडीशी कडक असते 0.3 mmच्या तारेपेक्षा आणि ही तार यूज केली तरी पण चालेल. त्यानंतर नेक्स्ट ही जी तार आहे ती तार आहे 22 गेजची तार, म्हणजे खूप अडकवायची नथ असेल ती त्यासाठी यूज होते आणि खूप नाजूक ही तार असते, इतकी पण नाही पण अडकवायच्या नथीसाठी ही तार यूज केली जाते. आणि त्यासोबतच नेक्स्ट ही जी तार घेतलेली आहे मी ती तार आहे 20 गेजची तार, म्हणजे सेमच डिफरंट, म्हणजे सेमच तार असते दिसायला पण थोडासा डिफरंट असतो. ती जी तार आहे ती त्याच्यापेक्षा थोडीशी तुम्हाला जाड दिसेल. आणि त्यानंतर ना ही जी तार आहे ती तार आहे आपल्या प्रेस नथीची तार. तर ही तार खूप जाड असते, वाकडी होत नाही. त्यानंतर बाजूबंद हे जर तुम्हाला करायचं असेल तर ही तार यूज केली तरी पण चालेल, एकदम जाड तार असते ही. त्यानंतर ना ही जी तार आहे ती सिल्वर गेअर वायर आहे, गेअर वायर आहे ही, तार नाही, गेअर वायर बोलतो याला आपण. त्यानंतर ही सिल्वर आहे कारण आपले तन्मणी असतो, चोकर असतो, त्यासाठी ही यूज केली जाते. त्यानंतर ना ही जी तार आहे मोस्ट ऑफ the ही तार आहे ती आपण इनविजिबल नेकलेससाठी यूज करतो. ठीक आहे, तर इनविजिबल नेकलेससाठी आपल्याला साध्या तारा यूज करायच्या नाही आहेत, त्यासाठी ही जी तार आहे म्हणजे गेअर वायर आहे गोल्डन कलरची ती यूज करायची आहे. आणि ही तार बंडलमध्येच मिळते कारण ही खूप म्हणजे तुटत नाही पण खूप हलणारी तार असते, त्यासाठी ही इनविजिबलसाठी यूज होते. आता बघा मी ही तुम्हाला डिफरंट दाखवते. तर ही जी तार आहे ती 30 गेजची तार आहे साईडची आणि ही जी आहे बंडलवाली ती आहे गेअर वायर. तर बघा, बघू शकताय तुम्ही हे नीट फरक काय आहे तर. आणि ही ह्याला खूप चकाकी असते, म्हणजे गोल्डन लेअर असतो पूर्ण आणि या तारेचा कलर बिलकुल जात नाही अजिबात, म्हणून ती तार यूज केली जाते. आणि ही जी तार आहे ती 0.3 mmची तार आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि ही पण रॅपिंगसाठी यूज होते, जशी 30 गेजची तार यूज होते. बघा इथे मी तुम्हाला दाखवते. पण ही तार काही वेळा ब्लॅक पडण्याची शक्यता असते. सो मी जास्त तर 30 गेजची तार वापरते. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय मी सगळं व्यवस्थित तुम्हाला सांगितलेलं आहे आणि तुम्ही नक्की ट्राय करा एकदा तार. मलाही स्टार्टिंगला फरक कळत नव्हता तारीमधला, जरासा म्हणजे थोडंसं माझं कन्फ्युजन व्हायचं स्टार्टिंगला. आणि नंतर नंतर मी तारांबद्दल व्यवस्थित स्टडी केला आणि त्यानंतरनी मला समजलेलं आहे. त्यानंतर मी कन्फ्युजनमध्ये नाही पडत. आणि तुम्ही स्टार्टिंगला नवीन असाल तर तुम्हालाही असंच वाटेल, पण नंतरनी व्यवस्थित तुम्हाला माहिती होईल. ठीक आहे. तर ह्या तारा वेगळ्या आहेत, मी ज्या हातात घेतलेल्या आहेत त्या तारा वेगळ्या आहेत आणि ज्या बंडलमधली तारा आहेत त्या दोन सिल्वर आणि गोल्डन कलरची, ज्या इनविजिबल आणि तन्मणीसाठी यूज केला जातो. तर ती जी तारा आहेत ना त्या फक्त नेकलेससाठी म्हणजे इनविजिबलसाठी यूज होतो. आणि ह्या ज्या तारा आहेत ना बाकीच्या, ह्या नेकलेस, चोकर, त्यानंतर नथ, प्रेस नथ या अशा गोष्टींसाठी यूज होतो. बघा तुम्ही व्यवस्थित बघू शकता. आणि जराही युजफुल वाटला असेल माझा व्हिडिओ तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.